ओम नमः शिवाय, हर हर महादेव. श्रावण महिना हा हिंदूंच्या पवित्र चातुर्मासांपैकी एक मानला जातो. याच महिन्यामध्ये समुद्रमंथन झाले होते आणि महादेवांनी जहाल असे विष प्राशन केले होते आणि त्या जहाल विषाचा दाह कमी करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात शिवलिंगाला जल अर्पण करत असतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्याकडे शिवलिंग नसेल तर आपण कशा पद्धतीने पूजा करणार आहोत ते बघणार आहे. तर सर्वप्रथम आपण बर्फाची शिवलिंग बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण 2 वाट्या सेम आकाराच्या घेतल्या आहेत आणि त्या आपण पाण्याने भरून घेणार आहोत. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल वापरलं तर खूपच उत्तम. तर अशा ह्या दोन्ही वाट्या आपण भरून घेणार आहोत आणि एक ग्लास आपण घेतलेला आहे तोही आपण भरून घेणार आहोत पाण्याने. तर जे मार्क मी तुम्हाला दाखवते त्या मार्कवरती आपण ग्लास भरून घ्यायचा आहे पाण्याने. आणि त्यानंतर आपल्याकडे जर फुलं असतील गुलाबाची किंवा कुठलीही तर ती त्याच्या पाकळ्या आपण पाण्याच्या वरती थोड्या थोड्या टाकून घेणार आहोत. जर हे नसेल तरी चालणार आहे. आपल्याला फक्त बर्फाची शिवलिंग कशी तयार करायची आहे ते आपण बघणार आहोत आणि शिवलिंगाची पूजा कशी करायची आहे, अभिषेक कसा करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे जे आपण भरलेले 2 बाऊल आहेत आणि एक ग्लास आहे तो फ्रीजरला ठेवणार आहोत आणि त्याला आपण पूर्ण रात्रभर फ्रीज करून घेतलेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता छान असा बर्फ तयार झालेला आहे. आता आपण जे अभिषेकाला सामान लागणार आहे, ज्या वस्तू लागणार आहेत त्या आपण बघणार आहोत. इथे मी हळदी कुंकू, चंदन किंवा भस्मही तुम्ही घेऊ शकता असल्यास, बेलाची पाने, लाल फुले, पांढरी फुले, थोडं आपण दही, दूध, पाणी, साखर आणि अक्षदा घेतलेल्या आहेत, वस्त्र बनवून घेतलेले आहेत. तर हे सगळं साहित्य तुम्ही तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण शिवलिंग मांडणार आहोत. तर सर्वप्रथम आपण गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. आपण कुठलीही पूजा विधी करताना सुरुवातीला गणपतीचे पूजन करून घेतो. तर आपण गणपतीची मूर्ती ठेवली आहे. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी मांडून सुद्धा पूजा करू शकता. तर आपण इथे वस्त्र, दुर्वा सगळं वाहून घ्यायचं आहे त्यानंतर लाल फूल गणपतीला प्रिय असल्यामुळे आपण ते वाहून घ्यायचे आहे. आता आपण शिवलिंग कसे मांडायचे ते बघूयात. सर्वप्रथम आपण पितळी ताट घेतलेलं आहे, जे पूजेचं आपलं ताट असतं ते आपण घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण मांडून घ्यायचं आहे शिवलिंग. एक उलट्या दिशेने ठेवायचा आहे वाटीतला बर्फ आणि एक सुलट्या दिशेने ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती जे ग्लासामध्ये आपण तयार केलेलं होतं ते अशा प्रकारे उभं ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्याला शिवलिंगाचा आकार मिळणार आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण गुलाबाच्या पाकळ्या टाकल्यामुळे खूपच छान असं त्याला शिवलिंग आपलं दिसत आहे. तर अशा पद्धतीने मांडून झाल्यानंतर आपण अभिषेक कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपण जल अभिषेक करून घ्यायचा आहे आणि अभिषेक करताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करत राहायचा आहे. पाणी अर्पण करून झाल्यानंतर आपण दही आणि दूध असं अर्पण करून घेणार आहोत पळीच्या सहाय्याने. यावर्षी पहिला श्रावण सोमवारचे व्रत हे 5 ऑगस्ट 2024 रोजी आहे. वर्षभर महादेवांची पूजा केलेल्याचे जे फळ मिळते ते फळ श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा केल्यानंतर मिळते असे मानले जाते. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. विविध व्रतवैकल्य केली जातात. यामुळे आपल्याला सौभाग्यप्राप्ती होते, त्याबरोबरच आपली आर्थिक समस्याही दूर होतात. तर आता आपण भस्म लावून घेणार आहोत. महादेवांना भस्म प्रिय आहे. या भस्माची 3 बोटे म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि महेश. तर आता आपण पांढरे वस्त्र तयार करून घेतलेले आहे ते अर्पण करणार आहोत. महादेवांना पांढरे फूल प्रिय असल्यामुळे कोणतेही पांढऱ्या रंगाचे फूल आपण अर्पण करून घेणार आहोत. तर आता आपण बेल कसे वाहायचे ते पाहूयात. असं बेलपत्र आपण घेतलं की ते उलट्या दिशेने आपण ठेवायचं आहे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असे जप करतच आपण अर्पण करायचे आहेत. बेलपत्र आपण 5, 11, 51 किंवा 108 अशा संख्येत वाहायचे आहे. जसे तुम्हाला जमेल तसे तुम्ही अर्पण करू शकता. तर आता आपण बघूयात शिवमूठ कशी वाहायची असते. तर पहिली शिवमूठ असते तांदूळ. तर अशा पद्धतीने घेऊन आपण ती सोडायची आहे मूठ पूर्णपणे शिवलिंगावरती.
तसेच पूजा करताना आपले मुख उत्तर दिशेला असावे याची काळजी घ्यावी. आपण दीपधूप दाखवून घ्यायचे आहे, घंटानाद करायचा आहे. तसेच आपण शंकर महादेवांना प्रसन्न करण्यासाठी विविध मंत्रांचे एका विशिष्ट लयीत पाठ करणे गरजेचं आहे. बेलाची 3 पाने म्हणजे भगवान शंकरांचे त्रिनयन मानले जातात. नमस्कार करून शंकरांची आरती करायची आहे आणि शंकरांकडे समृद्धी, सुख समृद्धीची प्रार्थना करायची आहे. दिवसभर उपवास धरायचा आहे तर संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. आरती करून घ्यायची आहे. आरती पूजा करून झाल्यावर सगळ्यांना प्रसाद द्यायचा आहे. देवांना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तसे जमल्यास आपले जी 12 ज्योतिर्लिंग आहेत त्यांचीही आपण नामस्मरण केलेले उत्तमच. शिव अष्टोत्तर नामावली म्हणत 108 वेळा बेलपत्र वाहिल्यास खूपच चांगले. तसेच आपण तुमच्याकडे शिवलीला अमृतचा 11वा अध्यायाचे पुस्तक असेल तर त्याचेही पठण केलेले खूपच चांगले आहे. आता आपण बघूयात बर्फाच्या शिवलिंगाचे आपण काय करायचे. तर आपली अभिषेक, पूजा, आरती करून झाली की बर्फाचे शिवलिंग हळूहळू वितळले जाईल आणि पूर्ण पाण्यामध्ये रूपांतर झाले की आपण जे पवित्र जल उरेल ते पूर्णपणे आपण तुलसी मातेला अर्पण करणार आहोत. तर घरी शिवलिंग नसेल आणि मंदिरात जाणंही शक्य नसेल तर ही do it your self म्हणजे DIY संकल्पना वापरून मी जी तुम्हाला ही बर्फाची शिवलिंग दाखवली आणि त्याची पूजा कशी करायची हे मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवले, ते तुम्हाला कसे वाटले किंवा ही पूजा तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.